और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये मंगळवारी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिनानिमित्त भारतीय जनता पक्ष आणि Republican Party of India Athawale गट यांच्या युतीतर्फे भ्रष्टाचाराविरोधी जनचळवळ राबवण्यात आली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली. भाजप मध्यवर्ती कार्यालयापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत काढण्यात आलेल्या या रॅलीत अंबरनाथमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात जनजागृती करण्यात आली. परिवर्तन पदयात्रा अंतर्गत भ्रष्टाचारमुक्त आणि भयमुक्त अंबरनाथ हे स्वप्न साकार करण्यासाठी रॅली दरम्यान स्वाक्षरी मोहिमेस देखील नागरिकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरात बदल हवा आहे असा ठाम संदेश अंबरनाथकरांनी या मोहिमेद्वारे दिला.
जसा हा खूप मोठा मंत्र आहे मोदीजींचा, तोच मंत्र मी आत्मसात केलेला आहे. आणि खाण्याचा तर प्रश्नच नाहीये त्याच्यामुळे. आणि जसं बघा, मी तुम्हाला सांगते की पॅरेंटच चांगला असेल तर खालचे लोक पण घाबरतात, बरोबर आहे. त्या मुलांना पण तेच मिळतं, म्हणजे ते लोक पण घाबरणार. तसंच जर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जर म्हणजे नगराध्यक्ष जर तुमचे न खाणारे असतील तर नक्कीच नगरसेवक त्याच लाईनला चालतील असं मला पूर्ण भरोसा आहे.
आपण आपल्या आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज आपण बरेचसे इथे मोठा समुदाय जमलेला आहे भ्रष्टाचार विरोधात, तर आपण याबाबत लोकांना काय आव्हान करतो?
आव्हान इतकंच आहे माझ्या लोकांना की भ्रष्टाचार मुक्त, कारण की इतके वर्ष फक्त भ्रष्टाचारामुळे आपलं अंबरनाथ शहर हे मागे पडलेलं आहे आणि अंबरनाथला पोखरलं गेलेलं आहे. आता पुढे जायचं असेल अंबरनाथला तर भ्रष्टाचार मुक्त केलं पाहिजे आणि जे पैसे, जे निधी आपल्या सरकारला, आपल्या अंबरनाथ शहराला मिळतोय त्याचा पै ना पै त्या कामासाठीच उपयोग केला जाईल असं मी सगळ्यांना आवाहन करते की त्यांनी भ्रष्टाचारांना साथ न देता आम्हाला साथ द्या आणि विकासाला साथ द्या.
कार्यक्रमाला नगरसेवक पदाचे उमेदवार ज्योती डोंगरे, छाया ईश्वर निकम, मंजू दल, ऐश्वर्या मोटे, रीना मोरे, मल्लप्पा सांगोलीकर, रुपाली लठ्ठे, महेश मोरे, हेमंत जाधव, कंचन मिश्रा, चैताली जाधव तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी अंबरनाथला अनेक वर्षांपासून भ्रष्टाचाराची वाळवी लागली आहे आणि ती वाळवी नाहीशी करायची असेल तर सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे, असे भाजपा महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांनी आवाहन केलं.
भ्रष्टाचार तसं पाहिलं तर ह्या अंबरनाथला लागलेली एक मोठी कीड आहे.
आणि ही वाळवी आपल्या जर संपवायची असेल तर हिला पेस्टिसाइड वापरणं फार गरजेचं आहे. आणि पेस्टिसाइड म्हणजे मताच्या रूपाने जनतेने जनजागृती करावी आणि येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं, म्हणजे ही वाळवी संपुष्टात येईल. आपल्याला माहीत असेल की गेल्या अनेक वर्षापासून या अंबरनाथवर ज्या पक्षाची सत्ता आहे, जे नगराध्यक्ष होऊन गेले ते 7वी 8वी शिकलेले नगरसेवक या ठिकाणी होऊन गेले. वाटेल तिथं सह्या करणं, वाटेल तसा भ्रष्टाचार करणं, कायद्याचं भीती नसणं आणि जंगल राज आजपर्यंत चालू होतं, त्याच्यामुळं नागरिक त्रस्त आहे, नागरिक सुविधाचा बोजवारा वाजलेला आहे. कॉन्ट्रॅक्ट घेणारे हेच नगरसेवक. मग जनतेने आता ठरवायचंय की नगरसेवक निवडून द्यायचंय का कॉन्ट्रॅक्टरला निवडून द्यायचंय. कचऱ्याचं कॉन्ट्रॅक्टर यांचंच, संडासचं कॉन्ट्रॅक्टर यांचंच, झाडूचं कॉन्ट्रॅक्टर यांचंच, माणसं सप्लाय करायचं काम यांचंच. म्हणजे याच्यातून इतका मोठा भ्रष्टाचार झालेला अंबरनाथमध्ये की अंबरनाथची आर्थिक व्यवस्था खिळखिळी झालेली आहे. तेजश्री ताईंनी सांगितलंय सुमारे 700 करोड रुपयाचं बजेट असलेली ही आमची नगरपालिका, मग एक कोणाच्या हातात देणार तुम्ही? आता तेजश्रीताई ह्या CA झालेल्या आहेत आणि त्यांचा जो अनुभव आहे 11-12 वर्षाचा या अकाउंटिंग सेक्शनमधला, तर कमीत कमी अंबरनाथमध्ये जर असे उच्च शिक्षित उमेदवार निवडून गेल्यानंतर कमीत कमी भ्रष्टाचाराला आळा बसल आणि एक 7वी 8वी शिकलेल्या याच्या इस्माकडनं का अपेक्षा करणार तुम्ही? तर माझं एवढंच जनतेला विनंती आहे की आपण येणाऱ्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये हे जंगलराज आणि भ्रष्टाचार मुक्त अंबरनाथ करा. आपल्यासाठी एवढीच खूप मोठी गोष्ट आहे आणि हे आपण केल्याशिवाय राहणार नाही.
आपण मगाशी भाषणात बोलत.
तुम्ही मगाशी याचा देखील उल्लेख केला का अंबरनाथमध्ये काही पाकिटमार आहेत.
आता हे पूर्वी कसे होते पाकिट मारायचे ट्रेनमध्ये, पण ते आता काहीतरी हे असे नाही तर असे पाकिट मारतात लोकांचं. आता पहिले कसं रुपयावर होतं, आता मोठ्या मोठ्या प्रमाणावर करोडो रुपयाचे पाकिट मारतात. हे इतक्या भ्रष्टाचार आहे की आता तेजश्री ताई आल्याच्या नंतर सगळ्यांना कळेल की कोणी कोणी किती खाल्ले, त्याचा हिशोब त्यांना द्यावा लागणार आहे.
रॅली दरम्यान नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून शहर बदलाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.